नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओचा विषय आहे की विद्यार्थ्यांसाठी इंग्लिश मीडियम की मराठी मीडियम असा प्रश्न बऱ्याच वेळा उपस्थित झाला विद्यार्थ्यांच्या आई वडिलांना. तो कशासाठी उपस्थित झाला? आजकाल खाजगी शाळा जास्त वाढल्या किंवा खाजगी शाळेचा दृष्टिकोन असा झाला की फक्त पैसे कमवायचे. आता प्रश्न असा उपस्थित होतो की ज्यावेळेस ना सावित्रीबाई फुलेंनी आणि महात्मा फुलेंनी शिक्षण चालू केलं त्यावेळेस ना महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी इंग्लिश मीडियमच्या शाळा नव्हत्या, तरी देखील एखादा दुसरा व्यक्ती चमकत होता, कारण तो पूर्वीचं जो हे आहे जमाना आहे पूर्वीचा तो मागास होता. आताचा जमाना जरा जास्त टेक्नॉलॉजी म्हणा, जास्त अग्रेसर झाला, सोयी सुविधा जास्त झाल्या पहिल्यापेक्षा असं म्हणूया. पूर्वी सुद्धा आम्ही शाळेत जायचो त्यावेळेस ना सायकलीवर जायचो दोन दोन तीन तीन किलोमीटर. आता विद्यार्थ्यांसाठी बस येते बघा, ती पण काय काय बस अशा आहे त्या महाराष्ट्रात एसी आहे त्या, लक्षात घ्या तुम्ही. आता एवढा लाड विद्यार्थ्यांचा कशासाठी? गरज नाही बरं का इतका लाड करायची, पण आता असू द्या, मला काय विद्यार्थ्यांवर आरोप प्रत्यारोप नाहीत करायचे. आता प्रश्न असा उपस्थित होतो की मराठी आपली ही मातृभाषा आहे, मराठी खूप महत्त्वाचा विषय आहे, महाराष्ट्र राज्याची भाषा आहे ती. हिंदी भाषा ही आपली राष्ट्रभाषा आहे, ती सुद्धा खूप महत्त्वाची आहे. जागतिक लेवलची भाषा ही इंग्लिश आहे, ती सुद्धा खूप महत्त्वाची आहे. एखाद्या विद्यार्थ्याला जर एखाद्या विद्यार्थ्याला जर भाषा येत नसेल तर जॉब गमवावा लागतो, हे माझ्या डोळ्यासमोरचा विषय आहे. त्या दिवशी आमच्या घराची रूम भाड्याने द्यायची होती, केरळचा विद्यार्थी आलेला होता, मोबाईलच्या दुकानात रिपेअरिंग करण्याचा त्याला जॉब मिळाला होता. केवळ भाषा येत नाही. महाराष्ट्र राज्यातल्या जसं काय विद्यार्थ्यांचा निगेटिव्ह पॉइंट आहे इंग्लिश येत नाही, तसं केरळच्या काही लोकांचा निगेटिव्ह पॉइंट आहे हिंदी जमत नाही. त्याच्यामुळं त्या दिवशी आलेला विद्यार्थी माघारी गेला त्याच्या त्याच्या राज्यामध्ये केवळ भाषेमुळं. तर भाषेवर सुद्धा राजकारण करण्याची आजकाल काही लोकांची आवश्यकता नाही, भाषेवरती राजकारण करू नये.
आता पूर्वीच्या काळी जसं महात्मा फुलेंनी शाळा चालू केल्या मराठी, तसं आता इंग्लिश मिडियम जास्त वाढायला लागलेला आहे. त्यावेळेस विद्यार्थी शिकली, मराठी शाळेतली सुद्धा काही पोरं हुशार आहेत. इंग्लिश मिडियमचा आग्रह धरू नये प्रत्येक व्यक्तीनं. मा शेवटी तुमच्या इच्छेचा प्रश्न आहे, प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य आहे, स्वतःचा विद्यार्थी स्वतःचा व्यक् मूलबाळ कुठल्या शाळेत टाकायचं ज्याच्या त्याच्या व्यक्तीचा प्रश्न असतो, कुणीही कुणावर जबरदस्ती करत नाही. पण तशा जिल्हा परिषदच्या मराठी शाळा ह्या काय वाईट नाहीत, चांगल्या आहेत, चांगले संस्कार घडवतायत, चांगलं विद्यार्थी कसा घडेल हे त्यांचा दृष्टिकोन असतो. मी सुद्धा माझ्या मुलीला मराठी शाळेमध्येच ऍडमिशन घेतलेलं आहे, तुम्ही सुद्धा घेतलं तर चांगलंच आहे. काय व्हायला लागलेलं आहे की इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्यांसाठी बस दारासमोर थांबते, बसमधनं विद्यार्थी उतरला की घरामध्ये येतो, लगेच त्याच्या हातात थोडे वेळ मोबाईल द्यायचा, एसी लावायचा, त्याला खाऊ पिऊ घालायचा, कोणत्याही स्वरूपाचा व्यायाम नाही, सकाळी उशिरा उठणे. ह्या कारणासाठी त्यांच्या शरीरातल्या नसा ब्लॉकेज झालेल्या आहेत, त्या डोक्यातल्या नसा ब्लॉकेज झालेल्या आहेत त्या, आणि ह्या कारणासाठी त्यांना पोटं सुटायला लागलेली आहे ती. नंतर नंतर पंचवीस वर्षाच्या नंतर अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे. जग हे आळशी झालेलं आहे जास्त. विद्यार्थ्यांना सगळं काही शिकवलं पाहिजे, जसं की बाबा आई वडील गुरु असतेत, किंवा बाबा तुम्ही थोडासा व्यायाम करा, काही ना काही घरचं काम करा, एखादी वस्तू किराणा दुकानला आणायला सांगितली तर ते विद्यार्थ्यांनी काम ऐकलं पाहिजे. तशा लेवलचे संस्कार त्या विद्यार्थ्यांवरती घडवणं गरजेचं आहे, तर माणसाची जिंदगी आहे. मी म्हणतो चौथीपर्यंत एखाद्या विद्यार्थ्याला जर हाणून मारून जरी इंग्लिश शिकवलं, यदा कदाचित आपण धरू, लगेच अमेरिकेतल्या लोकांपाशी संपर्क येणार आहे का? नाही येणार. त्याच्यासाठी तुम्हाला बघा पटतंय का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.